पाऊस सुरू झाला की पाऊस चालू झाल्यापासून साधारण पंधरा दिवसापासून रानभाज्या मिळायला सुरुवात होते. त्यातल्या काही एक महिन्याभरात फळभाज्या वगैरे आहेत त्या महिन्याभरात मिळतात. त्यापैकी एका भाजीची तुम्हाला आता मी माहिती देतो. करटुलं म्हणून नाव आहे त्या भाजीचं. करटुलं म्हणतात, काही जण त्याला फागलं म्हणतात. तर त्यातली ती जी जंगलात मिळणारी झाडं आहे, म्हणजे वेल जे आहे ते आम्ही आमच्या dervan येथे महाराजांच्या शेतामध्ये लागण करण्यासाठी, म्हणजे लावणी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याची शेती करावी असा विचार आला, मग आम्ही ती काही रोपं तयार केली, बियापासून काही रोपं केली, काही कंद आणले आणि त्याच्यापासून आम्ही तिथे लावण्याचा प्रयत्न केला. ते आता बघतोय आपण खूप कच्चं थोडं त्यातली तुम्हाला मी आता काही दाखवतो. त्याच्यामध्ये नर आणि मादी असं वेगवेगळं असतं. म्हणजे मादीच्याच फुलाला नराचं फुल वगैरे नसतं, नर वेगळे असतात आणि मादी वेगळी असते. त्याच्यापैकी तुम्हाला मी आता दाखवतो इथे नर आणि मादी असे एकत्र आहे. ह्या बी हे जे वेल आहे हे बियांपासून तयार केलेले आहे. मग ते आमच्या शाळेतले, dervan शाळेतली जी मुलं आहेत त्यांच्याकडून आम्ही रोपं लावून घेतली. मग एका जागेवरती तीन तीन दोन दोन रोपं अशी लावली, कारण त्याच्यामध्ये आम्हाला कुठचं नर कुठचा मादी कुठचं हे काही तसं कळत नाही फुल आल्याशिवाय, म्हणून आम्ही ते एकत्र लावले. आता त्याच्यामध्ये इथे आम्हाला कळायला लागलं. आता ही फुलं जी आहेत असे नुसते कळे येऊन त्याला एक असा वरती कवर असतो, तो नर आहे, आणि मादी जी असते त्यालाही लगेच त्याला फलधारणा होते, म्हणजे आहे इथे त्याची गाठ आहे बघा, असं जे असतं ती मादी आहे आणि हा त्याच्याच जवळ आहे नर आहे. मग नर थोडे ठेवायला लागतात, कारण सगळेच नर काढून चालत नाहीत. नराची सुद्धा थोडीशी त्याच्यामध्ये लागवण करायला लागते. तसं हे आम्ही नर नर फुलं येणारे वेल वेगळे असतात आणि मादी फुलं येणारे वेल वेगळे असतात. हे दोन्ही एकाच वेलाला येत नाही, हे दोन्ही एकत्र लावले आहेत आम्ही वेल, पण आहेत दोन्ही वेगवेगळे. मादीचा वेगळा आहे आणि नराचा वेगळा आहे. हे हे बियापासून केलेले आहेत आणि आम्ही त्याचे कंद सुद्धा आम्हाला जंगलात मिळाले, ते कंद सुद्धा आणून लावले, त्याचीही तुम्हाला दाखवतो. त्याचे हे इथे लावलेले वेल आहेत, हे वेल जरा मोठे झाले, त्याला फळंही धरली आहेत, ती दाखव. जे कंद लावले ते कंदापासून लवकर आम्हाला त्याचं हे मिळालं, म्हणजे फळं धरलेले लगेच मिळाली बघा, ही फळं धरली आहेत. हे अशा प्रकारे जर ही जर आपण लागवण केली तर ही चांगल्या प्रकारे शेती होऊ शकते. आणि ह्याला बा बाहेर मार्केटमध्ये याचा रेट आत्ता जवळपास चारशे रुपये किलो वगैरे, पुणा मुंबईला चारशे पाचशे रुपये किलोने ही विकली जातात. मग ही जर शेती मोठ्या प्रमाणात केली तर चांगल्या प्रकारे लोकांना त्याचं उत्पन्न मिळून आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात शेतकरी, लक्ष दिला तर.
त्याची फुलं दाखवतो तुम्हाला, मादीची फुलं दाखवतो. इथे आहेत बघा, ही सगळी मादी आहे, हे पूर्ण मादी आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
ही करटुलं, आपण करटुलं किंवा फागलं म्हणतो, त्याचे वेल आहे ते बघा, हे धरलेलं पण आहे. तर याची शेती करायची आमचा विचार आहे. आम्ही आत्ता ऑलरेडी इथे dervan ला थोडीशी लागवड केली, पण ही अजून मोठ्या प्रमाणात करायची असेल किंवा लोकांना जर ही लागवड करण्यासाठी काही जर आपल्याला माहिती देता आली तर आपल्याकडून काही मिळू शकते.
हो, अगदी अवश्य. अ, खूपच अ, छान असा तुम्ही प्रश्न विचारलाय आणि ह्या करटुल्याच्या भाजीला खूप चांगली शहरामध्ये मागणी असते. आरोग्यवर्धक असल्यामुळं ह्या लोकांची ह्या भाजीसाठी खूप पसंती आहे आणि त्यामुळं ते योग्य किंवा चांगला किंमत देऊन, चांगला बाजारभाव देऊन ते लोक खरेदी करतात. कोणतंही पीक हे जंगलातच होतं, अगदी भातसुद्धा, तांदूळसुद्धा, म्हणजे भात गहूसुद्धा. आणि ही पुन्हा आपण शेतात आणली आणि शेतामध्ये आणून त्याच्यामध्ये सुधारणा केली. तसं हे करटुलं जरी जंगलातनं आत्ता तुम्ही आणत असलात तरीसुद्धा आपल्याला ह्याची लागवड शेतात व्यवस्थित करता येईल. त्यांना आधार लागतो, आपण मंडप घालू आणि त्या आधारावरती चढवू. हे आधार धरण्यासाठी ह्याला बघा, ह्याच्यासाठी काटकीला गुंडाळण्यासाठी ह्याला अवयव आहे आणि याच्या आधारानं ते आपल्या मंडपावर चढतील आणि करटुली सगळी लोंबकाळताना आपल्याला दिसतील. जशी जंगलात लागतात, ही जंगलात जिथं भुसभुशीत माती आहे, पालापाचोळा चांगला कुजला आहे, त्या ठिकाणी ह्याची ह्याचा लाग चांगला होतो, बरोबर ना?
हो, चांगलं. हो हो.
तर तसंच आपल्याला आपण खड्डे घ्यायचे, त्या खड्ड्यामध्ये पालापाचोळा टाकायचा, गांडूळ खत टाकायचं आणि तिथं हे कंद किंवा ह्याच्या बियापासून तयार केलेली रोपं लावायची. त्यांना चांगला आधार वेळीच दिला तर ही चांगल्या रीतीनं मांडवावरती पसरतील आणि निश्चित यातून शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळेल. अशी भाजी करायला, अशी भाजी लागवड करायला आणि ती आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.
करटोळ्याची वेळ ओळखायची कशी?
त्याला साधारण आपला पाऊस पडला,
ठीक.
मेच्या अखेरीला पाऊस, पहिला पाऊस पडला की पावसानंतर त्याला व त्याचे लगेच उगवणे होते. को त्याला बारीक असे अंकुर फुटून वेल येतात.
हां. हं.
त्याच्या वेलाला असं त्रिकोणी पान असतं बघा, थोडंसं त्याला एका आपलं कारल्याचा वेल जसा असतो तसं, पण कारल्या इतकं त्याला हे नसतात, कात्रे नसतात, असं थोडंसं गोल त्रिकोणी पान असतं.
हं, ठीक आहे. हं. हं. ठीक. हं.
आणि त्याला एक पंधरा दिवसात ना त्याच्यावरती फुलोरा वगैरे चालू होतो.
हं. ठीक.
जे नर मादी दोन्ही ओळखता येतात. मादी जी आहे त्याला लगेच अशी हे बघा करटूल, एक बारीक करटूल धरले, अशी त्याला करटुलं धरलेली, फळं धरलेली असतात, ते करटुलाचे वेल.
हं. मा
आणि नुसते वेल असतात त्याला नुसती फुलं येतात, ते नर. आणि त्याचं जर आपल्याला लागवड करायची असेल तर बियांच्या ऐवजी हे उगवलेले काढायचे, त्याला असे कंद असतात बघा, हे केवढा कंद आहे बघा. हे कंद काढायचे आणि आणून आपण असे डोंगराळ जमीन किंवा थोडीशी भुसभुशीत पण ऊन भरपूर आहे अशा ठिकाणी लावायची.
हं. त्या
आपल्याला मांडव करता येतो, जाळीवर, कंपाऊंडच्या जाळीवर सोडता येतात किंवा मोठा कंपाऊंड असेल कंपाऊंडवर सुद्धा सोडता येतात. झुडपं, छोटी छोटी झुडपं असली त्याच्यामध्ये लावलात तरी तुम्हाला ते चांगले वर वेल होऊन करटुला मिळू शकतात.
हं. हं.
असे वेल आम्ही खणून काढलेले आहेत, बरेच आहेत. हे सगळे करटुलाचे वेल असे रताळ्यासारखे दिसतात.
ठीक आहे.
हे आपण खात नाही, खायला हरकत नाही पण खात नाही.
भाजी का का खाल्ली पाहिजे आपल्याला?
ह्या भाजीमध्ये भरपूर हे आहे, म्हणजे औषधी गुणधर्म आहेत ह्या भाजीमध्ये.
हं.
करटुलाच्या भाजीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे हे जर याचा पाला पण आहे ना, ह्या पाल्यापासून सर्दी, कफ किंवा दमा जे ज्या माणसाला आहे त्याचा याचा रस जरी काढून घेतला तरी त्याला आराम मिळतो.
हां. हां. हं.
आणि पोट आपलं साफ होण्यासाठी त्याची जर करटुलाची भाजी खाल्ली तर पोटाचे विकार बऱ्यापैकी कमी होतात.
हं.
हे ह्या पावसाळी जे काही पोटाचे दुखणं वगैरे जे होतात ती ह्या भाजीमुळे, म्हणजे ही जर भाजी सेवनात आली तुमच्या खाण्यात एक चार पाच वेळा जरी खाल्ली तरी खूप त्याचा परिणाम होतो.
चालेल. हं. हं.
आणि साधारण ही भाजी एक दोन ते तीन महिने, दोन महिने चालू शकते. म्हणजे मृगाचा पाऊस पडल्यानंतर साधारण दोन महिने भाजी ही आपल्याला मिळू शकते.
हं. मिळू शकते.
हा, दोन महिन्यामध्ये आपण जेवढी जमेल तेवढी ही खावी.
करटोली दिली, करटोलीची भाजी आम्ही कशी करायची?
ही तुम्ही कधी केलेली नाही का? तुम्ही बघितलेली पण नाही का?
नाही.
हा, ही जंगलात मिळतात, तुमच्याकडे पण मिळत असतील.
नाही बोल कशी? नाही, आम्ही बघितलीच नाही.
हो का? ही भाजी आहे ना, ही भाजी ही करटुला कापायची, उभी कापली की याच्यामध्ये आपल्या कारल्याच्या बिया असतात तशा बिया असतात, त्या काढून झालं की आतल्या बिया काढून टाकायच्या आणि हे बाकी सगळं घ्यायचं. बी फक्त काढून टाकायची. कोवळ्या असतात त्या बिया चालतात खायला, पण जून बिया असतात ना त्या काढून टाकायच्या आणि याची चार फोडी करायच्या, कापून मध्ये कापून चार फोडी करायच्या.
हो.
आणि तुम्ही कांदा खात असाल तर फोडणीला फोडणीला तेल टाकून मोहरी जे काय तुम्हाला टाकायचं असेल ते टाकायचं, कांदा टाकायचा आणि त्याच्यावर ही चिरलेली भाजी टाकायची.
हो, खाते आम्ही.
पाणी टाकायची गरज नाही.
नाही.
थोडंसं आंबट म्हणून चिंचेचं पाणी आणि थोडासा गूळ चालतो याच्यामध्ये, लाल तिखट टाकायचं आणि मीठ टाकायचं, बस, बाकी काही नाही. आणि खोबरं टाकायचं. खूप सोपी आहे करायला. किंवा तुम्हाला तुम्हाला जर त्याची रसभाजी करायची असेल तर आपण भरली वांगं वगैरे करतो ना, त्या वांग्याचा जो मसाला आहे तो तुम्ही जो मसाला करता तोही करून याच्यामध्ये टाकला तर भरल्या वांग्यासारखी सुद्धा ही छान भाजी होते खायला.
हो. हो कर.
ही करटुले म्हणून हो जंगलातून आणतो भाजी आहे. भरपूर इकडे कोकणात पाऊस पडला की ती मिळते, भरपूर प्रमाणात मिळते, सीझन आहे.
मिळते, सीझनल आहे.
तर ती आम्ही आणतो, खातो, सगळं बरोबर आहे, पण ह्याच्यात म्हणजे औषध गुणधर्म काय आहेत हे जर आम्हाला कळलं तर बरं होईल लोकांना सांगण्याच्या दृष्टीने.
सांगतो. तीन महत्वाच्या गोष्टी अशा असतात की आपल्या ऋतूनुसार, काळानुसार देहाला काय हवंय काय नकोय हे निसर्ग त्या त्या वेळेला ते ते देत असतो. तशी ही वनस्पती ज्या काळात येते त्याचा रंग, त्याचं लुक, म्हणजे तशी म्हटलं तर वर्ण सॉफ्ट आहे, आतमधल्या ज्या बिया टणक आहेत त्या आपल्या आहारात नको आहेत.
हो. हं.
सामान्यपणे या वनस्पतीला खूप पाणी पण लागत नाही आणि कमी पाण्यात भरलेली, म्हणजे ती दडस आहे, कडक आहे, तर त्याचा तो शरीरात तो भाग तिथं जाऊन काम करतो.
बरोबर.
म्हणजे महत्वाचा भाग असा आहे की किंचित कडवट तुरट अशी चव असणारी ही भाजी आहे.
हो.
म्हणजे ती अगदी अशी नुसती चावून खावी अशी नाही आहे.
नाही.
बरं, शिजायला वेळ लागू शकतो, म्हणजे ती दोन मिनिटात शिजली दुधीसारखी अशी नाही आहे.
हो.
मग त्याला अग्नीचा संस्कार व्हायला पाहिजे आणि त्याकरता अग्नीचा संस्कार चांगला करून मग ती वनस्पती शरीरात मिसळणार आणि त्याला ताकद देणार. याचं सगळं आपण मगाशी कंद दाखवलात मला, तर ते कंदाचं लुक पाहिल्यानंतर सुद्धा आपल्या मांसाच्या कोटऱ्या, मांड्या या कशा दिसतील तसा त्याचा आकार आहे आणि तसं ते भरीव आहे.
हो. हो. हो, हो.
त्यामुळे त्या तिथे मांस, मेद यांना भरून येणं, ताकद देणं हे त्याचं काम आहे. याला स्वतःला रस सुटत नाही असा.
नाही.
त्यामुळे जिथं गरज आहे, पाणी जास्त आहे, ते कमी करण्याकरता त्याचा वापर आहे शरीरात. असं पाणी कुठे येतं तर वर्णन करताना प्रमेह ज्याला म्हणतो आपण, मधुमेहाचा प्रकार एक आहे, आयुर्वेदाने एकोणीस इतर प्रमेह सांगितले, तर त्याच्यामध्ये शरीरात पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, बहुद्रवश्लेष्मा दोष विशेष, तर ते एक्सेस वॉटर इंटेक नको आणि ते पचलं की शरीराला बळकटी चांगली येते. रुच्च आहे. आपल्या दृष्टिकोनातनं व्हिटॅमिन्सच्या भाषेत मी बोलत नाहीये, मी तुम्हाला त्याच्या रस, वीर्य, विपाक आणि शरीराला, तर या दिवसाला जी आवश्यक अग्नी चांगला राहायला पाहिजे अशी ही भाजी आहे. पचन चांगलं होईल, जे खाल ते नीट पचेल आणि विशेष करून मांसमेदाशी निगडीत आजार जे आहेत मग त्याच्यामध्ये प्रमेह येतो, मधुमेह येतो, इतर येतात, खूप थकवा येतो. या दिवसात उपास जास्त झाले तर येणारा थकवा आहे तो कमी करण्याकरता ही भाजी आवर्जून खावी आणि त्याच्यानी अग्नी चांगला राहतो, पचनाला बळ मिळतं.
हो.
थोडी पचायला शिजायला वेळ लागतो, पण या भाजीच्या ह्यानी आणि या प्रत्येक ऋतूला काय मिळतं त्याप्रमाणे त्या ऋतूतच त्याचा वापर झाला पाहिजे, तर ते खूप उपयोगी ठरणारी भाजी आहे.
या आता एक दोन महिने साधारण सीझन असतो त्यात.
हां, निसर्गही त्याच काळात तेच देतो, उगाचच पावसाळ्यात द्राक्ष येत नाहीत, तसं आहे.
हो. नाही, नाही.